राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
राजर्षी शाहू वसाहत, यादव नगर मेन रोड, कोल्हापूर, राजर्षी समाज मंदिर या ठिकाणी हर्षवर्धन सामाजिक कल्याण संस्थेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी कुमारी प्राची लक्ष्मीबाई मनोहर लाखे हिला बारावीत पंच्याहत्तर टक्के आणि श्वेतांबरी चंद्रकांत भयानी दहावी पास त्र्याण्णव टक्के इतर गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुणे युवा नेते माननीय राजवर्धन सत्यजित कदम, शिवसेना उपशहर प्रमुख माननीय अश्विन शेळके यांच्या हस्ते शाही सत्कार करण्यात आला. त्यासोबतच पहिली ते दहावी विद्यार्थ्यांना शैक्षणिक युवा वस्तू युवा कार्यकर्ते आणि मोहित डाबाळे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते श्री दावीद भोरे, उपाध्यक्ष श्री प्रशांत अवघडे यांनी मुलांना प्रबोधन केले. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते श्री सचिन डावाळे, महाराष्ट्र पोलीस हवालदार श्री अमोल लाखे साहेब, कुमार योगेश पाटील, श्री अंकुश डावाळे, सारथी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय अमर चव्हाण यांचे अनम अनमोल असे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय रणजित औंधकर यांनी कार्यक्रमाचे नेतृत्व केले. भाजपा अनुसूचित जाती मोर्चा कोल्हापूर महानगर चिटणीस श्री सतीश रास्ते, श्री गोविंद लाखे, सौ देविका डावाळे, सौ पायल पाटील, सौ ज्योती डावाळे, सौ आरती डावाळे, श्रीमती शांताबाई सोनटक्के इत्यादी उपस्थित होते. सौ उज्ज्वला औंधकर यांनी सगळ्यांचे आभार मानले. कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर केले.